नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. तिरंगा गणेशोत्सव मंडळ आरग यांची विसर्जन मिरवणूक आदर्शवादी. डीजेच्या मिरवणुकीत सांस्कृतिक मिरवणुकीची परंपरा अखंडित सुरू ठेवून प्रत्येक वर्षी सांस्कृतिक आणि कलेचे दर्शन नागरिकांना व्हावे याकरिता तिरंगा मंडळ प्रयत्नशील असते. प्रतिवर्षी नवनवीन सांस्कृतिक कार्यक्रम आणून भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न तिरंगा गणेशोत्सव मंडळ सर्व सभासदांचा असतो. यावर्षीही गंगा लोटस आरती हा पश्चिम बंगाल येथील कलाकारांचा सांस्कृतिक कार्यक्रम विसर्जन मिरवणुकीसाठी आणला होता. नाविन्यपूर्ण ही मिरवणूक बघण्यासाठी गावातील व पंचक्रोशीतील माता भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.